कधी कधी काही गोष्टी आपण ठरवून सुद्धा तितक्या छान होत नाही जेवढ्या घाईमध्ये होतात. काय ते पुढे तुम्हाला सांगतेच. त्या अगोदर क्लिनिंग वगैरे आवरून मी स्वयंपाकाला लागले, कारण आज आम्हाला जायचं यांच्या मित्राच्या भावाच्या लग्नाला आणि त्यासाठी तयार व्हायचंय म्हणून म्हटलं आवरून घेते. तर इकडे शांभवीची लुडबुड नेहमीसारखी मध्ये चालू आहे आणि आता ती अशी पाऊल टाकायला लागली आहे. आजी तिला खेळवत होती आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी हा लुक रिक्रिएट कर म्हणून मला म्हटलं होतं, तर मी लग्नासाठी यांनाच तयार होणार होते, तर म्हटलं चला हाच लुक आपण रिक्रिएट करू. साडी नेसले, हेअरस्टाईल पटकन करून घेतली. तर फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आहे शिया बटर आणि हायड्रोनिक, त्यामुळे मला ऑल डे हायड्रेशन मिळतं.
ॲसिड.
पाहू शकता की ती इन्स्टंट असा ग्लो आलेला आहे. हा ग्लोला अजून जास्त फ्लॉलेस बनवण्यासाठी मी यूज करते फेसेस कॅनडाचं hydra matte foundation. Three in one असून याच्यामध्ये जर अशी स्ट्रोब क्रीम मिक्स केली की ल्युमिनस असा बेस क्रिएट होतो. तर मी यूज करते फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट लिपस्टिक, शेड आहे चोको काउचर. स्वाईपमध्ये हे फुल पिगमेंटेड आहे, ट्रान्सफर प्रूफ आहे. गेस करा ही कितीला मिळत असेल, जस्ट दोनशे नव्याण्णव रुपयाला ही आपल्याला मिळून जाते. मग काय ॲज अ ब्लश आणि आयशॅडो म्हणून सुद्धा मी तीच यूज केलेली आहे आणि जस्ट पाच मिनिटामध्ये तयार झालेली आहे. मी फायनल लुक बघूच शकते आणि ग्लो किती छान आला या मेकअप प्रोडक्ट्सनी. त्यानंतर या लुकला साजेशी ज्वेलरी वेअर केली आणि इतक्या घाई गडबडीत हा लुक क्रिएट करून सुद्धा पूर्वी जो फोटो मी पोस्ट केला होता त्यापेक्षा सुद्धा लुक छान झाला असं मला वाटतं. अरे माझ्या आईने हे काय वेअर केलंय म्हणून ती कुतूहलाने माझ्याकडे बघत होती. तेवढ्यात हे पण आले. मग आम्ही लग्नाला जाण्यासाठी निघालो. तसं तर लग्न सायंकाळचं असल्यामुळे यांनी सुट्टी टाकलेली नव्हती आणि त्यांना परत ऑफिसला जायचं होतं लग्न अटेंड करून. सो आम्ही लग्नाच्या तिथे आलो. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, मस्त असं लग्न पार पडलं. लगेच जेवण वगैरे आटोपलं आणि घरी आलो. काही गडबडीनंतर मला तरी खूप थकवा आला होता, पण माझा मेकअप इंटॅक्ट आहे आणि एवढं सगळं खाऊन पिऊन माझी लिपस्टिक ॲज it is आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचे असतील तर मी खाली टॅग केलेले आहेत आणि शॉपमध्ये सुद्धा ते अवेलेबल आहेत. त्यासोबतच फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, नायका आणि पर्पल या ब्युटी वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही हे ऑनलाईन परचेस करू शकता.